वर्ल्ड कपसाठी भारतीय संघ तयार, शर्मा सेना करणार वार. भारताची काय ताकद आणि काय कमजोरी आहे? तर मित्रांनो, 4 जूनपासून वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे. हा वर्ल्ड कप अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन्ही देशामध्ये खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे भारतीय टीम कशी आहे, काय कमजोरी आहे, काय ताकद आहे आणि भारताची टीम यावर्षी वर्ल्ड कप जिंकू शकेल का, वर्ल्ड कप उचलेल का, रोहित शर्मा आणि त्याची टीम यावर्षी वर्ल्ड कप उचलेल का? 2007 नंतर भारतीय संघ अजूनही T20 वर्ल्ड कप जिंकलेला नाही, तर यावर्षी रोहित शर्मा आणि त्याची टीम उचलेल का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया कोणते 15 खेळाडू भारताकडून निवडलेले आहेत. रोहित शर्मा भारतीय टीमचा कर्णधार आहे आणि हार्दिक पंड्या भारतीय टीमचा उपकर्णधार आहे. यशस्वी जयस्वाल, सूर्यकुमार यादव, रिषभ पंत, संजू सॅमसन, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, युजवेंद्र चहल आणि मोहम्मद सिराज हे 15 खेळाडू भारताकडून निवडलेले आहेत. तर भारतीय टीमची सर्वात प्रथम आपण पाहूया ताकद काय आहे. त्या टीममध्ये काही अनुभवी चेहरे आणि काही युवा चेहरे दोन्ही सामील आहेत. जसे विराट कोहली, रोहित शर्मा यासारखे अनुभवी खेळाडू आहेत. शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल यांच्यासारखे युवा खेळाडूसुद्धा भारतीय टीममध्ये आहेत. विराट कोहली, सूर्यकुमार यादव, जसप्रीत बुमराह यांचा फॉर्म चांगला आहे. IPLमध्ये विराट कोहली ऑरेंज कॅप विनर आहे. सूर्यकुमार यादवने देखील IPLमध्ये चांगल्या धावा केल्या आहेत आणि बुमराहने सुद्धा चांगली बॉलिंग केली आहे. तर यांचा फॉर्म इंडियाची ताकद आहे. मॅच विनर्स की भरमार. मॅच विनर्स या टीममध्ये भरपूर आहेत. यशस्वी जयस्वाल, रोहित शर्मा, विराट कोहली, रवींद्र जडेजा, जसप्रीत बुमराह, हार्दिक पंड्या यासारखे एक हाती मॅच काढणारे खेळाडू भारताच्या टीममध्ये आहेत. चांगल्या स्पिनरची चौकडी. चांगले स्पिनर्स भारताच्या टीममध्ये आहेत. कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल यासारखे चांगले स्पिनर्स या टीममध्ये आहेत. युजवेंद्र चहल, कुलदीप यादव आणि रवींद्र जडेजा हे तीन स्पिनर्स आपल्याला प्लेइंगमध्ये खेळताना दिसतील आणि तिन्ही स्पिनर्स चांगले स्पिनर्स आहेत. एक हाती मॅच वळवून देतात भारतीय टीमला. तर चांगल्या स्पिनर्सची क्षमता आहे भारतीय टीमकडे. रोहित शर्मा कॅप्टन.
रोहित शर्मा कॅप्टन आहे, ही भारताची ताकद आहे. IPLमध्ये रोहित शर्मा कॅप्टन होता तर आपण मुंबई इंडियन्सचे हाल पाहिले. रोहित शर्मा एक अनुभवी कॅप्टन आहे. 2023 वन डे वर्ल्ड कपमध्ये रोहित शर्माने भारताला फायनलपर्यंत पोहोचले होते, परंतु फायनलमध्ये त्यांचा हार का सामना त्यांना करावा लागला. तर रोहित शर्मा कॅप्टन आहे, ही सुद्धा भारताची ताकद आहे. तर आपण आता टीमची काय कमजोरी आहे हे पाहूया. जशी ताकद असते तशीच कमजोरीसुद्धा असते भारतीय टीम. रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्या चांगल्या फॉर्ममध्ये नाही, त्यांचा खराब फॉर्म आहे. IPLमध्ये ते दोघे चांगल्या फॉर्ममध्ये नाहीत, ही भारताला कमजोरी आहे. तेज गेंदमध्ये फास्ट बॉलिंगमध्ये धार नाही. जसप्रीत बुमराह सोडला तर चांगले मोहम्मद सिराज चांगल्या फॉर्ममध्ये नाही, अर्शदीप चांगल्या फॉर्ममध्ये नाही. फक्त जसप्रीत बुमराह फास्ट बॉलर्समध्ये विकेटिंग बॉलर आहे आणि धार नाही. जर शेवटच्या षटकात 10 रन्स दुसऱ्या टीमला हवे असतील तर जसप्रीत बुमराह सोडला तर दुसऱ्या बॉलर्सकडे ती अडवण्याची क्षमता नाही. ही टीमची कमजोरी आहे. भारताच्या टीममध्ये एकसुद्धा ऑफ स्पिनर नाही. कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल हे सर्व चांगले स्पिनर आहेत, परंतु भारताच्या टीममध्ये एकसुद्धा ऑफ स्पिनर नाही, ही भारताला कमजोरी आहे. आणि रिंकू सिंगची भारताला कमी खलेल. रिंकू सिंग चांगल्या फॉर्ममध्ये होता, त्याने चांगली हिटिंग करत होता, चांगली फिनिश करून देत होता भारतीय टीमला, परंतु रिंकू सिंगला भारताच्या टीममध्ये स्थान भेटले नाही, तर रिंकू सिंगची खली भारताला कमी होईल असे मला वाटते. भारतीय टीम ए ग्रुपमध्ये आहे, त्यामध्ये भारत, पाकिस्तान, आयर्लंड, कॅनडा आणि USA हे 5 संघ आहेत. तर या ग्रुपमधून टॉप 8मध्ये भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ जाऊ शकतील. भारताचे सामने 5 जूनला आयर्लंड विरुद्ध आहे, 9 जूनला भारत आणि पाकिस्तान सर्वात पाहिली जाणारी मॅच, 12 जूनला USA आणि 15 जूनला कॅनडा हे भारताचे सामने आहेत. हे भारताचे शेड्यूल आहे. तर भारताची टीम संभावित प्लेइंग 11, संभावित 11 कोणकोणते खेळाडू असतील? रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल सलामीला येणार आहेत. एक बाद झाल्यानंतर विराट कोहली, 4 नंबरला सूर्यकुमार यादव, 5 नंबरला रिषभ पंत, 6 नंबरला हार्दिक पंड्या, 7 नंबरला शिवम दुबे, 8 नंबरला कुलदीप यादव, 9 नंबरला जसप्रीत बुमराह, 10 नंबरला मोहम्मद सिराज आणि 11 नंबरला युजवेंद्र चहल अशी असणार आहे भारताची प्लेइंग 11. युजवेंद्र चहल, कुलदीप यादव ही स्पिन बॉलर्स असणार आहेत. तर रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल, सूर्यकुमार यादव, ऋषभ पंत ही टॉप ऑर्डर असणार आहे भारतीय टीमची. तर भारताची टीम मजबूत दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, यावर्षी भारताची टीम वर्ल्ड कप जिंकेल का? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.